आरोप प्रत्यारोप सुरू आहेत, मात्र मुख्यमंत्र्यांच्या भूमिकेचं विरोधकांनी कौतुक केलेलं आहे. काय अनुभव आहे तुमचा?
मुख्यमंत्र्यांच्या भूमिकेचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सुद्धा अभिनंदन आणि कौतुक केलेलं आहे. कारण आदरणीय अजितदादांनी मागे जी आमदारांची बैठक घेतली होती त्या बैठकीत सुद्धा की आता O S D P S यांच्यावर कडक लक्ष सरकारचं राहणार इथून पुढं, त्यामुळं सर्व मंत्र्यांना संबंधित मंत्र्यांना सूचना तशा दिल्या होत्या. आणि हा जो निर्णय घेतला हा निर्णयाचं प्रत्येकानं स्वागतच केलं पाहिजे, कारण मंत्रालयामध्ये ज्या पद्धतीचा सुळसुळाट दिसतो किंवा दिसत होता आता दिसणार नाही अशी मला अपेक्षा आहे की एखाद्या मंत्र्यांचा ओ एस डी किंवा पी एस त्याच्या हाताखाली दहा दहा पी ए आणि त्या पी एनची अवाजवी मागणी याचे आम्हाला कडू अनुभव आहेत आणि जे अनुभव आले ते आम्ही आमच्या नेत्यांकडे मांडले आणि त्यांनी त्याच्यावर कारवाई पण केली. पण अशा प्रकारे एक सुळसुळाट जो असतो म्हणजे मंत्रालयामध्ये त्याला या निमित्तानं का होईना चाप बसेल, मात्र मुख्यमंत्र्यांचं याबद्दल खरंच अभिनंदन केलं पाहिजे.
तुमचा अनुभव नेमका कोणाच्या संदर्भात आला होता? काय काय
माझा अनुभव होता शेतरस्त्याच्या संदर्भामध्ये. महाविकास आघाडीच्या काळामध्ये शेतरस्त्याच्या कामासाठी मी संबंधित मंत्र्यांच्या एका पी ए पी ए माझ्या संपर्कात आले आणि त्यांनी इतक्या इतक्या किलोमीटर करता इतके इतके जर तुम्ही दिले तर कदाचित ती कामं लवकर होतील. कारण माझ्या जिल्ह्यातल्या एका व्यक्तीने थोडी आर्थिक देवाणघेवाण करून काही कामं मंजूर करून आणली होती, जो व्यक्ती पदावर पण नव्हता. मी त्यांना म्हटलं मी आमदार असून पण कामं होत नाही तर संबंधित व्यक्ती कुठल्या पदावर नसताना कामं कशी होतात. तर नंतर मग काही दिवसानंतर शोध घेतला तर असं लक्षात आलं की आर्थिक व्यवहार झाल्याशिवाय ही कामं मंजूर होत नाहीत. तर मग आता पाच लाख रुपये देऊन पन्नास लाखाची कामं मंजूर केल्यानंतर त्या कामाची क्वालिटी काय राहणार, तो विषय मी दादांच्या पण कानावर टाकला होता आणि त्यावेळेस दादांनी सांगितलं की ही कामं आता अजिबात अशा पद्धतीने करायची नाही, जर असं कोणी आढळलं तर त्याच्या त्याच्या बाबतीत मला सांगायचं, मी ती कडक कारवाई करेल. त्यामुळे मला तो अनुभव आला. पण नंतर मग मी परत हे जिथं आर्थिक व्यवहार करून कामं होत असतील त्यापेक्षा ते व्यवहार न केलेले बरे.
तुम्हाला किती पैसे मागण्यात आले होते?
मला मागितलेले पाच लाख रुपये, पाच लाख रुपये द्या आणि एक दोन कोटीची कामं घ्या. पण ते म्हटलं नाही, माझ्याकडे तेवढी कॅश नाही आहे सध्या, त्याच्यामुळे एवढे कामं मला नकोत पण. आणि अशा प्रकारे दोन चार डिपार्टमेंट असे होते की जिथे पैशाशिवाय काम होत नव्हतं. मंत्र्यांनी मागितलेले नाहीत, त्यांच्या ओ एस डीचे जे खालचे हे असतात, काय म्हणतात त्याला, पी ए किंवा पी एच्या खाली आर्थिक व्यवहार सांभाळणारे, आपण त्याला म्हणू चमचे म्हणूया आपल्या भाषेमध्ये, दलाल म्हणा चमचे म्हणा, असे चमच्यांचा फार मोठा सुळसुळाट त्या मंत्रालयामध्ये आहे.
दलाल.
प्रत्येक जिल्ह्यातले बेकाम लोक तिथे पडलेले असतात दर मंगळवार बुधवारी, त्याला कुठेतरी शिस्त आली पाहिजे. आम्ही मुख्यमंत्र्यांना मागे विनंती केली होती आणि आता समजतंय की फेस I डीशिवाय आता मंत्रालयात प्रवेश मिळणार नाही, नाही तर हा सुळसुळाट होईल. साहेब, एक प्रकरण तर असं आहे, तुमच्या चॅनलवर सांगतो की एक व्यक्ती, एक दोन व्यक्ती असे आढळतात जे ट्रायडंटला एक लाख रुपये रोजाच्या सूटमध्ये थांबतात.
काम काय असतं त्यांचं? ते फक्त मंत्र्यांच्या ओ एस डीला भेटतात, काही आर्थिक व्यवहार करतात आणि त्या भरोश्यावर ते एक एक लाख रुपये रोजाच्या सूटमध्ये ट्रायडंटमध्ये राहतात, काम काहीच करत नाही, पण कामं मंजूर करून देतात इतर आमदारांचे. ह्या गोष्टी सरकारला कमीपणा आणणाऱ्या आहेत, त्या कदाचित देवेंद्रजींच्या लक्षात आल्या असतील आणि म्हणून सरकारचा कारभार पारदर्शक चालावा याकरता त्यांनी हा निर्णय घेतला. आता ट्रायडंटमध्ये एक लाख रुपयाच्या रोजच्या सूटमध्ये कोण राहतं याचाही आता थोडासा शोध मला असं वाटतं आपल्या सरकारने घेतला पाहिजे.